छत्रपती संभाजीनगर शहरात एकाच दिवसात तीन जणांनी गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. शहरालगत असलेल्या वाळूज परिसरात एका अभियंत्यानं लग्न झाल्यानंतर अवघ्या सव्वा महिन्यानंतरच आपली जीवनयात्रा संपवली. तर दुसरीकडे सिडको एन नऊ भागात तेवीस वर्षीय तरुणाने तर चेतनानगर येथील सुहाना शेख या पंधरा वर्षीय तरुणीने भाऊ रागावला म्हणून गळफास घेतल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला.
एक महिन्यापूर्वी लग्न झालेल्या रोहित भरत खोपडे या तरुण अभियंत्याने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सिडको वाळूज महानगरात मंगळवारी सकाळी नऊ वाजता उघडकीस आली आहे. तर शहरातील एन नाईन रेणुका माता मंदिरामागे राहत असलेल्या सौरभ प्रमोद पाटील या तरुणाला कंपनीने सहा महिने गॅप दिल्याच्या तणावातून त्याने आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. तर दुसरीकडे भाऊ रागावल्याच्या कारणातून चेतनानगरमध्ये राहणाऱ्या सुहाना सदर शेख जमील या पंधरा वर्षीय तरुणीने गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. दरम्यान शहरात एकाच दिवशी तीन वेगवेगळ्या ठिकाणी आत्महत्या झाल्याने शहरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.